सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathmola that. तर जसं की तुम्हाला माहीत आहे की प्राचीचं लग्न आहे 10 तारखेला. तर आता तिचे फंक्शन्स चालू झालेले आहेत. आज आहे 8 तारीख. तर आज काय फंक्शन आहे हे तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये कळेल. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्लॉग बघा, कंटिन्यू व्लॉग बघा. तर आता मी आणि प्राची कुठेतरी बाहेर निघालो आहे, तेही तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये कळेलच. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. स्टे ट्यून. हाय तर कर.
आणि आमच्याकडे कसं एकाच दिवसामध्ये सगळं करतात.
आता आम्ही नेल एक्सटेन्शन करून आलो आहे, घरी आलो आहे आणि आता तिची मेहंदी आहे, तर त्यासाठी चालली आहे, मी निघाली आहे. तर हाच तो ब्लॉग आहे. आज मेहंदी आहे, नंतर पुढे बघा अजून सरप्राईजेस आहेत. या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला पुढे काय काय रिच्युअल्स आहेत अजून बाकी तिचे. तर स्टे ट्यून.
ते आमचा नवरदेवच मेहंदीची डेकोरेशनची तयारी करतो. बघा जरा नवरदेव, हो नवरदेव बघा तरी जरा. बघा मेहंदीसाठी किती कष्ट चालले डेकोरेशनसाठी. तर इथे अशी मेहंदी चालू झालेली आहे.
A few moments later.
तर एवढी मेहंदी झाली, अजून मागची बाकी आहे. वाजले किती? 6.
त्यामुळे असं ठेवलंय, ओपन केलं ठेवलं अर्ध्यांचे.
आता बघा, आता ही कायम तळी झाली. आता ही. आता लग्न जायचं, आता भीती नाही.
तुम्हाला हळदी कुंकू लावता? नाही ना?
आज तळीची, आता तळी ना, आता भीती नाही. तळीचं मान असतो सगळं.
नंबर आलेला ना पुढे गेला.
त्यांना लाव हळदी कुंकू.
नाही, ते नाही.
त्यांना ना आम्ही तेच म्हणलं ना.
क्या चाहिए आपको? भरताना जरा फुलं बिलं आणून प्लेट सगळं भरून आधीच गेला.
सगळं सजावट करून त्याच्यात
ए, तुला लावून घे, बायकांना लाव.
नंतर दाखवतो तुला मी कसं फोटो काढायचे तिथे.
तुला लावून घ्या, बायकांना लाव हळदी पाया पड.
पिंटूताई.
दादा साईडवर नाही तो. नाही.
हॅलो हॅलो,
वाघीण मामी, हे घ्या.
तर काय करणार, हळद लागली नाही.
हॅलो वैभव, घरी ये ना.
प्राचीला पण लाव.
आणि बघता.
उषा ये बाहेर.
खडे बघत खडे करत.
आई तर आमची एवढी लावेल ना, नाका तोंडात सगळीकडे जाईल.
असू दे ग राणी.
अरे अंजली,
ह्याला काय होतं, ह्याला काय
राणी शिक्का मारून गेली.
बघ दीदी, नवरीची आई आली पाहिजे की नाही?
हे बस आता.
सॉरी.
हॅलो हॅलो,
बघ किती चिकटली माझी.
किती माया, किती माया.
काल मेहंदी छान काढलीस ना तू.
हे किती किती भरणार आहे?
मामी सांग. हे बघ.
ए, दे मला हे दे, वही आणि पेन दे ना.
अर्धा डझन ना.
झालं.
जिजाला बोलव.
इथे लिहिले भारतीची आई.
कोणाला बोलवलं ना, ती बोलली गॅस बंद करून येते, ती गॅसच बंद होत नाही.
जिजाला.
काय
काय पाहिजे तुला? आई डिझाईन ना
हा हा.
दिली वाटतं.
कोण?
मोबाईल.
असे म्हणते मग.
हा मग.
ते काढून नंतर भरेल परत. हा, आधी मध्ये टाकायला घरच्या बायका अजून नाही. घरच्यांना पण बोलवलं नाही ना उद्या.
उद्या पण लवकर उठायचं ना?
उद्या लवकर हळदी झाल्यावर झोपायचं नाही.
ते तर नाही झोपायचं आहे, ते तर लेटच झोपायचं आहे आणि परवा परत सकाळी उठायचं आहे.
लेट पण नाही आणि स्वयंपाक करायला जायचंय.
रात्री सवासणीचा उद्या ना. हे कोणाला दिलंस तू?
पप्पा का खाली आले? पप्पा जाऊ नका बाथरूमला. पॅक आहे सगळं खाली.
वहिनी
बांगड्या भरायला चालू आहे.
थांबा. प्या की एका हाताने प्या.
माझ्यापासून इकडेच आहे विचारूला.
आपण घालत नाही ना नेहमी नेहमी.
माझ्यापासून इकडेच आहे ती. माझ्यासाठी आले गावावरून ती. उद्या गावची पूजा आहे, उद्या परवा परवा तारखेला. माझं लग्न झालं की लगेच जाणार आहे संध्याकाळी.
YouTube live.
थांब जरा, जाऊ का इथं वाकायला येणं झाले मला, थांब जरा.
माझे वांदे झाले.
अजून रात्रभर ठेवायचे सकाळपर्यंत. फोटो काढायचे आहेत मला अजून. पण तू अशी
आरती धुरी.
काय रे असं ब्लर होतोय हे?
मम्मी, मला जेवायचंय.
हा हा, सांगितलं सांगितलं. मी कन्फ्युज झाले तर कोणाला नाही म्हणून सांगायचं तू.
नाही तिला जेवण.
हा, सांगितलं.
कारण की एवढं म्हटलं ते आपले घरी होईल पनीर भाजी चपाती.
पनीर बोललीस ना तू, म्हणून ते तेवढं झालं.
मी बनवेल घरी.
वाकडीच्या बायकोने मी अशाच घेतलेल्या सेम, पण एकदम हे वाटत म्हणून आपण.
कोणत्या अशा ना?
2,000 years later.
तर अशी मेहंदी झालेली आहे काढून आमची आणि ही पायाची. तर हाच होता आजचा ब्लॉग. कसा वाटला, काय वाटला? मी आता खूप टायर्ड झाली आणि पंखे मी बंद करू शकत नाही, खूप गरम होतं आहे जास्त, त्याच्यामुळे आता हा व्हिडिओचा एंड करते. तर हाच होता आजच्यासाठीचा ब्लॉग. ब्लॉग कसा वाटला, काय वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, संपूच्या लग्नाचाही ब्लॉग येईल, पण तो थोडा लेट येईल. आता हा ब्लॉग अगोदर येईल, नंतर संपूच्या लग्नाचाही थोडा लेटच येईल ब्लॉग, तर तोही ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि तिच्या हळदीचाही मी ब्लॉग टाकलेला आहे, तोही जाऊन तुम्ही नक्की बघा चॅनलवरती जाऊन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching, bye.